राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनातील मला आवडलेला एक प्रसंग. बळीराजा महत्त्वाचा, तोफा नव्हेत. राजा म्हणावं की तुला मायबाप म्हणू, राजा म्हणावं की तुला मायबाप म्हणू, माया दिली पोटातल्या पोरावानी जणू, माया दिली पोटातल्या पोरावानी जणू. एकोणीसशे दहाच्या सुमारास सांगली जिल्ह्यात लक्ष्मणराव किर्लोस्कर यांनी किल किर्लोस्करवाडी वसवली. शाहू महाराजांचा किर्लोस्करांवर विशेष लोभ होता. पहिल्या महायुद्धानंतर कारखाना बंद पडतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. कारण लोखंड, पक्के रंग आदी कच्चा पक्का माल इंग्लंडहून घेणे बंधनकारक होते आणि युद्धानंतर आयात निर्यात मंदावली. कच्च्या मालाची चणचण वाटू लागली. यावर उपाय शोधताना शंकरराव किर्लोस्करांना एक कल्पना सुचली. ती त्यांनी आपले स्नेही टेक्निकल स्कूलचे सुपरिटेंडंट काटे यांना सांगितली. बापूसाहेब महाराज कागलकर यांच्याकडे दोघे जण गेले. त्यांना ही कल्पना पटली आणि त्यांनी शाहू छत्रपतींकडे येण्याचे कबूल केले. तिघे जण शाहू महाराजांसमोर उभे राहिले. शंकरराव किर्लोस्करांनी कारखाना बंद पडत आला आहे, नांगराअभावी शेतीची कामे खोळंबणार आहेत, धान्य तुटवडा, कच्च्या मालाची अडचण असे सगळे सांगितले. मग यात आमची काय मदत हवी आहे, असे शाहूंनी विचारले. त्यावर सगळा धीर गोळा करून कागलकर महाराज म्हणाले, संस्थानातील किल्ल्यांवर खूप लोखंडी तोफा, चिलखते आदी साठलेले आहे. ते जर नांगर तयार करण्यासाठी मिळाले तर मजूर आणि शेतकरी दोघेही जगतील. महाराजांनी काही क्षण विचार केला आणि ते म्हणाले, मजूर आणि शेतकऱ्यांना महायुद्धाच्या काळात आपणच जगवले पाहिजे. नमुन्याच्या काही तोफा प्रत्येक जागी ठेवून बाकीच्या नांगरासाठी अवश्य घ्या. त्याची संस्थानाला दमडीही नको. फक्त नांगर स्वस्त द्या आणि मजुरांना सतत काम मिळत राहील असे पहा. संस्थानाचा अभिमान, स्वाभिमान पुरातन काळापासून वस्तू असलं काहीही मनात न आणता लोकराजाने लोकांना उदारपणे तोफा दिल्या. तोफांचे नांगर हे युद्धाकडून बुद्धाकडे जाणेच जणू होते. एकदाच देवदूत धाडला देवांनी, एकदाच देवदूत धाडला देवांनी, पुन्हा नाही राजा असा पाहिलाच कुणी, पुन्हा नाही राजा असा पाहिलाच कुणी. धन्यवाद.